Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज मोहोळमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच पाऊस पडलेला आहे, तरी पण इथं आपल्या मोहोळ मेन रोडवर आज पाणी साचलेलं आहे. आपण काय सांगणार?
काय नाही, नगर परिषदचं नुसतं कारभार पूर्ण गोंधळ कारभार आहे. पाणी एवढं साचलेलं आहे, व्यापाऱ्यांना, जनतेला, महिलांना त्रास होता इथनं येता जाता. त्यामुळे नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि व्यवस्थित रस्ता करून घ्यावा, नाहीतर राष्ट्रवादीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
ड्रेनेज लाईनचं काम ह्या ठिकाणी झाले का?
ड्रेनेजचं काम झालेलं आहे, पण पूर्ण खराब काम केलेलं आहे रस्त्याचं.
ह्या ठिकाणी लाईट वगैरे दिसते का तुम्हाला?
काय लाईट आहे त्या तुम्हीच बघा कुठं दिसते त्या लाईट आहे त्या का काय त्या. मुख्य रस्त्याला पूर्ण पाणी साचलेलं आहे पावसाचं. पहिलाच पाऊस आहे, अजून 4 महिने जायचं आहे. इथं जनावरं फिरतात, हे नगर परिषदचं काही लक्ष नाही. इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास आहे. इथं नगर परिषदने याची दखल घ्यावी आणि याचं काहीतरी करावं इथली कामं. जनावरं खूप आहेत बघा इथं, जनावरं बघा किती आहेत जनावरांना बघा तुम्ही. कारवाई करायला पाहिजे काय तर.
परत थांब ना,
मुलांना येणाऱ्या जाणाऱ्या खूप त्रास आहे इथं. इथं जिल्हा परिषद शाळा आहे इथं लहान मुलांची.
तरी आपली मागणी काय आहे?
मेन रस्ता जो आहे हा व्यवस्थित करून घेण्यात यावा.
मी बोललोय ना, झालं पाहिजे.
इथं अधिक बघा, हे खड्डा कसला पडलेला आहे इथं. ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, कोण तर दगावण्याची शक्यता आहे इथं. असला कारभार केला या नगर परिषद. चपल्याने हाणलं पाहिजे ह्यांना इथं, चपल्यानं हाणलं पाहिजे. उद्या सगळ्या महिला बिला घेऊन काय तर आंदोलन करून चपल्यानं चपल्या कारभार ज्यांनी केला ना त्यांना चपल्यानं हाणलं पाहिजे. त्याचाही कारभार झालेला आहे. और शाळेची लहान मुलं येते ती जाते ती, व्यापारी येते येते जाते ती. मोहोळचा हा मेन रस्ता आहे.
मी नागेश साळुंके, मोहोळ तालुक्यामध्ये फक्त एवढाच विषय की मेन रोडपासून, स्टँडपासून आपण आलो तर मेन रोडलाच एवढं पाणी साचत असेल तर काहीच उपयोग नाही. तुम्ही मोहोळ प्रशासकीयला एवढंच विभाग नगर परिषदला एवढंच मान्यता आहे की फक्त ह्या रोडचा बंदोबस्त तुम्ही करा. जनावर प्राणी असे फिरतेत, त्यांच्याकडे घ्या जरा कॅमेरा, पुढे दाखवा मागं. ह्या पाण्याचा बंदोबस्त तुम्ही करावा, या रोडचं प्रशासकीयचं काम करावं तुम्ही, एवढंच माझी मान्यता आहे, बाकी काहीच नाही. मतदानाचा माझा बी हक्क आहे म्हणून मी एक मान्यता मागतो की या रोडचं काम झालं पाहिजे, मेन रोडचं तर कमीत कमी.
हा.
आणि पूर्ण पूर्ण मेन रोडचे लाईट प्रशासकीय सगळीच बंद आहे लाईट, त्याचं बी प्रशासकीयनं काम करावं ही माझी पूर्णपणे अंतकरणातली इच्छा आहे माझी.
हो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.